जय शिवराय भावांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ शिक्षणाच्या संबंधित आहे. आम्हा मित्रांमध्ये एक कल्पना सुचली आणि ते कल्पना आहे, ते शिक्षणाच्या बाबतीत आहे, ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आज प्रत्येकच व्यक्तीला वाटतो की माझा मुलगा हा CBSE पॅटर्नला गेला पाहिजे आणि शिक्षण घेतलं पाहिजे. पण आमच्या प्लॅननुसार जर तुम्ही हा प्लॅन तुमच्या गावामध्ये जर आत्मसात केला तर मी लिहून देतो तुम्हाला की प्रत्येकच घरचा मुलगा हा CBSEचा शिक्षण घेऊ शकतो. जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा असे मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. तर चला जाणून घेऊ. आज महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना राबवलेली आहे आणि जर समजून घ्या, तुमच्या घरामध्ये प्रत्येकच घरामध्ये 1500 किंवा 3000 रुपये प्रत्येकच महिन्याला येतात. जवळपास आपण जर विचार केला एका गावाचा, तर एका गावामध्ये समजा 1000 कुटुंब आहेत आणि ज्या प्रत्येकच 1000 कुटुंबाने जर 1500 रुपये दिले तर जवळपास 15 लाख रुपये होतात. जर 1000 कुटुंबांनी नाही दिले, समजून घ्या आपण 500 कुटुंबाने जर 1500 रुपये जर गोळा केले तर जवळपास महिन्याचे 7,50,000 रुपये होतात. आणि असं करायचं काय, तर या ठिकाणी आपण आपल्या गावामध्ये हा पैसा गोळा करून एक CBSEचा शिक्षण त्या ठिकाणी देऊ शकतो. करायचं काय आहे की त्या ठिकाणी उच्च शिक्षित मुलं आपल्याला त्या ठिकाणी शिकवायला ठेवायचं आहे आणि प्रत्येकच घरून जर पैसा येईल तर प्रत्येकच घरच्या मुलाला हा शिक्षण मिळेल. आणि CBSE मध्ये इतिहास शिकवला जात नाही, जसा छत्रपती शिवाजी महाराज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहास बऱ्याच आम्ही पाठ्यपुस्तक बघितले CBSE जर त्या ठिकाणी दिला जात नाही, त्यासोबत आपण हा पण सुशिक्षण त्यांना देऊ शकतो. आणि खर्च किती येणार आहे हो, ह्या 1500चा उपयोग काय करायचा अशा पद्धतीने जर केला तर तुम्हाला तुमच्या मुलाचा शिक्षणाचा खर्च हा करावाच लागणार नाही. फक्त तुम्हाला काय द्यायचे आहे महिन्याचे फक्त 1500 रुपये. विचार करा, ही कल्पना तुम्ही करून बघा आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जर अशा प्रकारे जर प्रत्येक गावाने केला तर तिथचा एकही मुलगा शिक्षणापासून वंचित राहणार नाही आणि प्रत्येकाला CBSEचा शिक्षण मिळणारच. आणि समोरच्या काळात अत्यंत आवश्यक आहे की प्रत्येकच मुलाला इंग्रजी येणे अत्यंत आवश्यक आहे. हा 1500, कारण की शासन शिक्षणावर पैसा खर्च करत नाही, पण आपल्याला ही चालून एक संधी आलेली आहे. त्या 1500 रुपयामध्ये आपण एवढा जो पैसा आहे गावामध्ये गोळा करू शकतो आणि शिक्षणामध्ये जो काही प्रगती करायची आहे गावाची ते याच्या माध्यमातून आपण करू शकतो.
यानंतरच्या आणखी काही कल्पना आहेत. हा व्हिडिओ खूप लांब होत आहे, आपण पुढच्या व्हिडिओला भेटू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला वाटलं तरच सबस्क्राईब करा. जय शिवराय.